कृष्ण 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 म्हणजे विष्णूचा आठवा अवतार. ज्या ज्या वेळी संकटाचे डोंगर कोसळले त्या त्या वेळी मी माझे रूप धारण केले आणि आज कंसाचा अन्याय थांबवण्यासाठी गोकुळात जाणार दहीदूध थांबवायलाच पाहिजे. हे काम मी पेंद्या सुदामावर संपवत आहे. सुदामा रे सुदामा,
आलो देवा.
देवाच्या चरणी प्रणाम असो. देवा, असं एकाएकी बोलवण्याचं कारण?
मथुरेला जाणारे दहीदूध थांबवायलाच पाहिजे. हे काम मी आपल्यावर संपवत आहे.
देवा, तुम्ही कुशाल कुंजवणी जा, ही जबाबदारी मी स्वतः घेतो.
ठीक आहे.
अरे
हा काय देवानं बोललं जात आहे
आणि देवाने काय सांगितलं आपल्याला?
काय?
तुझं लक्ष कुठे होतं?
आता एवढी सगळी आले का बघायला नको कोण कोण आलंय कोण कोण नाही तर.
अरे ते पण बरोबर आहे, पण देवांची कामगिरी महत्वाची नाही का?
हा, अरे जी तू ऐकलीस तू सांग मला काय सांग ऐकलीस ती.
हे बघ, देवाने सांगितलंय गवळींना अडकवायचंय.
गवळणी म्हणजे काय रे?
अरे तुझ्या भाषेत सांगायचं झालं तर बायका.
बायकांना अडकवायचं का पोरींना?
अरे बायका आणि पोरींना दोघींना पण अडकवायचंय.
अरे बाप रे बाप, म्हणजे बायकांनी पोरींना पण अडकवायचंय? अजिबात झेपण्याचं नाही मला.
रिएक्शन काय होतं तुझी? बापरे बाप म्हणजे
अरे बायकांच्या नादा लागताय कोण, नुसतं चुरचूर झोमतात तोंडाला. अरे मागे ना त्या बबल्याची ना लग्न झालं मागे, आणि त्याची बायका होती ना वर, तिला काय म्हटलं, अगं बबे तुझं काढ आणि माझं लाव.
तो बघ ना.
अरे तिनं काय केलं, हांडा घेताना मारला ना डोसक्यात.
अरे तू बोललासच कसा तू?
अरे माझं काय चुकलं, तुझं काढ आणि माझं लाव.
अरे पण काय?
अरे हांडा आणि कलशी.
अरे मग तेच सांगायचं ना तिला.
अरे केवढ्यावर पडला हांडा, पाणी भरायच्या आधी मला पाणी पाजायला लागलं.
ते पण बरोबर आहे तुझं. दिसतोय केवढ्या पडलाय तो हंडा. हे बघ, हे काम तर तुला जमणार आहे की नाही?
हे बघ, मला जमलं असतं तर तुला सांगितलं नसतं.
म्हणजे तुला जमणारच नाही.
मला विचार करायला टाइम दे जरा, काय करू. जाग्यावर थांब, आठवलंय. अरे माझा दोष आहे,
तो पण तुझ्यासारखाच असेल ना?
का काम करतो आणि दुसऱ्याला मार खावतो.
हा?
पण करेल का काम?
अरे मग बोलव बोलव, त्यालाच बोलव.
अरे पण त्याने एक कुठची गोमू बघितलं नाही, त्या गोमूच्या मागे नुसता सगळा झुरलायचा. हाताच्या बाहेर गेलाय,
आताच्या बाहेर.
हाताच्या बाहेर असा जातात ना.
अरे पण आता येईल ना तो.
ती गोमू पटला तिच्या मागं नुसता मोबाईल, नुसता मोबाईल, नुसता असा कुचकरीत असतो त्या गोमूच्या मागे. त्या येल का नाही बघता हात मारता.
मार मार, बघ बघ.
काल वाड्याची जमीन करीत होता, कुठं असेल का माहिती. बोबड्या, ए बोबड्या,
अरे इथं आहे, इथं आहे तो. अरे तिकडे असेल ना, जरा जोरात मार.
माझं कनेक्शन त्याच्यासोबत बरोबर आहे, तू मला सांगायला नको. मग तू हाक मार, मग मी जाता घरात.
अरे तुला कशाला बोलवला?
माझा माझ्यावर तू काय करू नकोस. बोबड्या, ए बोबड्या,
झालं, आला.
ए बोबड्या,
अरे पाहिलं पेंद्या पळतोय.
मेल्याने बसल्यावर आवाज येणार मला, त्याला आधीच बोलायचं.
जवळ आहे, जवळ आहे.
बोबड्या,
हो.
अरे उभ्यात पण देतोय. अरे इकडे ये,
अरे पत्या लावा.
डाळ भात लोणचं आहे, ये इकडे.
अरे ये म्हणतोय.
अरे पोरी अडकवायच्यात पोरी,
मग आलो आलो आलो.
खाल्या टाकानी ये, वरनं येऊ नकोस. हॅलो, ए बोबड्या, मेला गेला बघ तसा.
येतो येतो.
गाई गुरांचा गुराखी आधी, हाक मारलास मी येऊ मी कधी. गाई गुरांचा गुराखी आधी, हाक मारलास मी येऊ मी कधी. लाईतच सोडू काय, गाय तांबू गाभण हाय, हिला सोडून येवत हाय. गाय तांबू गाभण हाय, हिला सोडून येवत हाय.
गाय ताबू गावन हाय हिला सोडून वटनाय, गाय ताबू गावन हाय हिला सोडून वटनाय.
गाई गुरांचा गुराखी आधी, हाक मारलास मी उभी कधी. हिला इथंच सोडू काय, हिला इथंच सोडू काय.
गाय तांबू गाभण हाय, हिला सोडून येवत हाय. गाय तांबू गाभण.
आईला सोडून वटला.
म्हशीचा खूप जोरात आला. अशी चार गावात काढशील का माझी?
टाकीचं माझी वेल्डिंग कर.
हो
Come on.
अरे
झालं काय? मला कशा बोलवलं?
अरे कशाला बोलवलं तू?
काय झालं काय?
तुम्हाला झटकणार नाही.
मला जपणारच नाही.
काय झालं काय?
असं करू नकोस चार गावात,
मग कसं पाच जाऊ करू करू मग काय झालं काय?
माझी इज्जत काढशील.
कशा बोलव?
मी तुझा मोठेपणा सांगितलं याला, असं करू नकोस.
असं सांगत जाऊ नका.
हो, आवाज कुठं काढतो तू?
मी काय नाही घेऊन आलोय. मला तुझ्याकडनं आवाज येतोय.
अरे बाबा, मी तसं नाही आहे.
मला इथं कशा बोलवलं?
अगं तू कोणी पटवलेस ना तशाच ना इथं आपल्याला ना बायका पोरी आहेत,
अरे बायका पण आणि पोरी पण.
बायका आणि पोरी पण पटवायच्या नाही तुला बघ, अडकवायच्या आहेत.
बायकांचं मला काय सांगू नको रे.
अरे असं नको रे सांगू, मी तुझा मोठेपणा सांगितलं तू बायकांना अडकवशील.
मग असं
काय काय म्हणतो?
बायका, अरे बॉस, तुला माहिती ना काय झालं का?
अरे इकडे इकडे त्याला मध्ये घे.
तू मध्ये घे रे, त्याला मध्ये घे.
आता सांग काय झालं, आता सांग.
काय झालं तर माहिती आहे ना?
हा काय झालं?
तसं बायकांना अडकवायचं काय?
वा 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 वा, बायकांना मध्ये येऊन पण तोच आवाज येणार आहे. काय?
हे बघ, बायकांना अडवायचं मला सांगायचं नाही.
अरे पण तू आलास कसा काय एवढा लगेच?
मी काय म्हणतो,
हा बोलू.
तू
परवा काय झालं? ए, तुला सांगतोय, परवा काय झालं माहितीये ना?
सांग. हा, मला माहिती आहे, तू त्याला सांग.
ती खाल्ल्या वाटली.
चिमणी चिमणी
हा, तिचं आणि माझं केवढं तर प्रेम.
हा हा
झेंडा
बरे
लपडा लपडा.
बरे.
हा परे नाही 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 रे,
ती नको देऊ दे.
आल्यावर मला परी दिसते.
अरे
तुझं आणि माझं कनेक्शन चांगलं आहे ना?
अरे ते वायरी का?
बाई
मला सांग,
हा
कुठं आहे?
हा, पांढरं पांढरं काय दिसतंय? होय.
अरे तुला काय केलं माहितीये काय?
काय?
अरे काय केलं?
जेव्हा जेव्हा मला बोलवते ते म्हणजे
हा, कशाला? अरे पुढं पुढं सांगणार ना, कशाला बोलवते?
अरे म्हणजे भेटायला बोलवते, बोलवते तेव्हा काय करते, माझ्यावर कुत्रं सोडते.
माझा पुढं सांग ना. हा, काय? हा, कुत्रा का?
मी म्हटलं काहीतरी असं
अरे हा जर कुत्रा आवाज कुठं चावला मग?
पायाला आली ना.
हा,
मी काय म्हणतो, मी पण तिला हे विचारलं की जेव्हा जेव्हा मला बोलवते तेव्हा कुत्रं अंगावर सोडते, काय चाललंय काय तुझं?
काय काय चाललंय काय तुझं? हा, काय?
मला काय म्हणतं माहितीये की तुझ्या प्रेमाची परीक्षा घेत होती.
अरे पण अशी
अरे मला परत म्हणते, अरे प्यार किया तो डरना क्या.
बरोबर आहे, बरोबर.
काय बरोबर?
अरे तो डरना ना, तो कुत्रा ना.
दर्शन काय
अरे पण तू माझ्यावर काय तो?
मग काय बरोबर काय, बरोबर काय? बाजू किती घेतोस मागितला म्हणून काय? अरे मग मी परत तिला म्हटलं, तरी पण मी काय आवडलो, म्हटलं जाऊ दे, पर्याय आहे, जाऊ दे म्हटलं.
हा हा, मग पुढं?
अरे नवरात्री आली, नवरात्रीला 9-9 ड्रेस घेतला माझ्याकडनं.
हा,
मी अजून मला साधी चड्डी पण घेतली नाही. मी अजून पटकन कपडे वापरत आहे.
माझा मोठेपणा सांगतोस कोणाला? मला प्रेम करायला सांगितलं ना तुम्ही.
त्यात मी म्हणतोय मला काय ह्या बायकांचं जमायचं नाही, मी याच्यात येणार नाही.
असं नको ना करू, माझी इज्जत घालवशील ना रे. अरे बापा रे.
हे बघ, तुला जमणार आहे ना नक्की? आता
याच्या शब्दाखातीर जमून बघतो.
त्याच्या
मी काय म्हणतो, ठीक आहे करतो मी.
हा हा,
आहेत कुठं बायका?
होय, कशाला आले तुला?
होय, कुठं आहे? मला तर दिसत नाही.
आणलंय कशाला तुला?
आहे कुठं?
अरे बा इकडे नाही.
अरे मी दाखवता,
ए, बघ, ओय, केलं मी समोर आला. मी करू काय?
मी दाखवता, अरे मी दाखवता.
करू काय मी?
हा हा, माझा बघतच काय.
काय?
अरे हो वर मूर्ती पकडली वाटतंय.
ए!
तरीच म्हटलं हाताला माती कशी लागते.
सांग सांगशील?
बर हा दाखवतो तिकडे बघ.
हा. बघताय.
मग असं नको पकडू, कसं वाटत.
अरे आता बघ
हा बघ माझ्या काठीकडे.
बघितलं, माझी पण बघा काठी.
अरे तुझी बघू काय का माझी बघू? अरे तू माझी बघ. बघ आपण इकडे येतील, तिकडे येतील. अरे इकडे कुठे? अरे तू काठी बघतो
अरे मी तुझ्या काठी बघतो, पण तू काठी फिरवते, मी काय करू?
तुझ्या काठी वर आहे, तू खाली काय बघतोय?
अरे
चल चल चला पूर्ण आवडल्या त्या.
बघितल्या? अरे या अडकवायचे.
मग मी पण
आता मी आलोय.
तू तुझा काम कर.
होय, हा करतोच.
आता इथं का सवाल आहे. हा जा पुढे जा. चला.
मावशे, मावशे, मावशे.
मला राग आला तर तुला पण झोपी निघाल.
कोण कोण?
तू काय करतोय?
मी तुला काय केलं?
तुला काय केलं म्हणजे तो बघ कसं मावशीला मारतोय.
मग तू मला मारलास का?
मारलं का म्हणजे
तुला मित्र का तुला पण झोपी येतात.
माझा मित्र आहे. अरे बाई, हिला झोपायची सवय आहे वाटतं. तुम्हाला म्हणजे झोपली तुला.
मावशे,
आता बघितलं तर आमचं सुरक्षा रक्षक असं आहे.
धोंड आहे ना धोंड.
कोण समोर मारायचंय काय?
तो काय तो जास्त झालं की आम्ही सोडतो तो. हो हो. पण आता तू एवढा का माझ्या अंगठे तुझं मला होत नाही.
मावशे,
हा
या सगळ्या पोरी तुझे
हा सगळ्या बरोबर. माझ्या पुढे सगळ्या कशा असतील म्हणजे म्हणजे माझ्या बाजूच्या आजूच्या बाजूच्या अशा सगळ्या आहेत. हा हा असं असं हा अशा सगळ्या सगळ्या गोळा करून आम्ही मोठ्या बाजारात चाललोय.
वरच्या खालच्या वरच्या खालच्या बाजूच्या असे
तू मध्ये मध्ये काय तुम्हाला कळत नाही मला.
आज आता येणार नाही
हा कुठं तुला नियमाला जाता येणार म्हणजे काय?
तर सांगतो. मावशे, यांचं सगळ्यांचं झालंय लग्न.
हा त्यांचं काय करायचं आहे? त्यांचं लग्न होईल नाही तर नाही होईल म्हणजे.
मी जरा असाच असतो
हा अरे बापरे.
म्हणून म्हणून बाकी काय ना म्हणून
हा म्हणजे तू सुशिक्षित बेकार आहेस म्हणजे.
पण तू काय कर मोठा जॉब
म्हणजे सुशिक्षित म्हणजे शिकलेला भरपूर आहे, तू लग्न झालेलं नाही तुझं.
त्याच्यातच सगळं मार खातोय.
बरोबर आहे. काहीतरी करायला पाहिजे म्हणजे एक समाजात
तुला आहे का तुला आहे?
एवढं असेल ना तर आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे नाही काय?
म्हणून मी तुला विचारलं,
आता तुझ्यासमोर मी उभे आहे म्हटल्यावर आपण काहीतरी प्रयत्न करू. नाही तर म्हणजे मावशी काय प्रयत्नच केला नाही.
म्हणून तर मी तुला विचारलं.
हा आपण जरा शांत, मी एक एक केलं विचारतो. हा तर त्या सगळ्या अंगावर येतील.
काय
बाई मला काय म्हणायचंय, आता आपण बाजारात चाललो हा खरं बरोबर का नाही, पण कोणाचं लग्न वगैरे करायचं असेल तर सांगायचं चांगला बिचारा पोरगा आहे, गाई गुरु सांभाळतो,
सवाल आहे असा पण राहतो सांगा.
स्वतःचा व्यवसाय आहे बिचाऱ्याचा. तो काय आहे का कोण बाय?
हाय हाय हाय,
हा बघा. अरे बापरे, आता जास्त जास्त नखरे करू नको. शोधून पोरगी आणले, एकुलती एक आहे, बाकी सगळ्या बुकिंग आहेत. हा बाय तू तयार आहेस ना बाई?
एकच राहिलं माझ्यासाठी. हा
हो मावशी. तू असा हेऊ गेलो तर कशाला पटेल तुला ती? मग नीट व्यवस्थित राहणार जरा.
आता ना
जरा जरा व्यवस्थित दिस जरा. आता एवढा पुढं तुला तरी दिस चांगला, पण तू कसा मध्ये येतोय तर तू दिसतच नाही.
मला दिसू
हा हा आता बाई तू सांग, तुला आवडतो पोरगा?
हो, पण मी आई वडिलांच्या शब्दाच्या बाहेर नाही.
बघितलं काय, आई वडिलांच्या शब्दाच्या बाहेर नाही ती.
काय कुठं आत यायला सोडा.
हा म्हणजे त्याच्या आत यायला सांगेन म्हणजे तुला लक्षात यायला पाहिजे येड्या, आई वडिलांच्या शब्दाच्या बाहेर नाही, म्हणजे तू जास्त बाहेर येऊ नको.
नाही मग ते संस्कारी टाकीतलं मध्ये एंडिंग करू.
ती संस्कारी पोरगी आहे. हा आवडत नाही चांगलं मग तो असं म्हणतो की माझं नुसतं फुलफुल असं त्याला म्हणायचं. हा, त्याच्या सगळ्या आतमधल्या ज्या वेदना त्या बाहेर आल्या त्याच्या तुफान.
हळू हळू येतात फुटतात लवकर.
बाय तुला पसंत आहे ना?
हो, पाचवीला होतं, सहावीला होतं, सातवीला होतं, आठवीला होतं,
हा,
काय होत?
नाही सांगते ते काय होतं ते, काय होतं बाई?
नववीला पण होतं.
अरे पण तू कधी होतं म्हणजे काय होतं माहित नाही अजून आपल्याला. हा, पुढे काय झालं?
परत घातले, परत घातले मावशी.
पण मी आई वडिलांच्या शब्दाच्या बाहेर नाही.
नाही नाही, पण नाही, ते मला कळतंय, पण काय होतं ते जरा कळेल मला. काय होतं? लफडं लफडं होतं.
आता नाही आहे मावशी, अशी काय करते?
आता नाही, आपल्या दोघांच राहू दे.
मावशी नाही ऐकलं.
ऐकलंस तू? तो ऐकलं असतं तरी ती आता बाबाच्या शब्दाबाहेर नाही ना.
अगं पण मी दांडाखाली ठेवलं त्याचं का?
म्हणजे तुला आता काय म्हणायचंय?
माझ्या हातातली काठी गेली खाली, पण ती बाबाच्या शब्दात आहे.
नाही आहे ना एवढं आता
पण मावशी, मला चॉकलेट बॉय पाहिजे, पण तुझ्यासारखा ऊस तोडणीचा कामगार नको आहे.
बरोबर बरोबर.
मी
नाही ते ऊस तोडीचं
अंगाला पुन्हा चॉकलेट लावली.
ते दिसतंय चॉकलेट चॉकलेट. आता तो हा काय हा नसता कांडका दांडका नाही, उसाचा दांडका ते आणलं नसता तर तुला वाटलं नसतं ऊस तोडीचा कामगार म्हणून.
घेतला घेतला.
मग हे तुला समजत नाही कसं वागायचं काय ते. चालेल बोलून नव्हता.
चला नाही, तुला जाता येणार नाही.
मग तुला काय बोलायचं अजून? का नाही जाता येणार?
असा कृष्णदेवाचा हुकूम आहे.
असं आहे का? पण कृष्णदेव इथं कुठे आहे? त्याचा हुकूम तू असं इथं कसा आणलास?
आता काय सांगतो मी पुढे? मला तेवढंच काम सांगितलं, पुढं काय?
का सांगीन?
हे बघ मावशी,
कृष्णदेव येतच आहे. आता राहू दे. आता तू मागाच्या विषयी अर्धवट सोडला नाही. आता परत माझ्या पोरीकडे बघितलं तर याद रागा काय? आता मी पण इथं समोर उभी आहे, समजलं का?
मावशी, थांब थांब.
हा अरे मावशी, काय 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 विषय आता?
आमचा विषय हा अजून.
मावशी, हा
हा ए
विशाल हात घाल, विशाल हात घाल.
मला काम येतं. मी काय म्हणतो मावशी, सगळ्यांचं तर झालं, मग राहिलेस तू.
हा सगळ्यांचं झालं म्हणजे म्हणजे काय? माझं काय म्हणजे हे काय माझं माझं लग्न झालंय आणि तू आता मॅडम का बोलतो?
अगं मावशी, पण मला पर्यायच नाही.
पर्याय नाही.
आता पर्याय नाही म्हणजे मी करू का?
अरे म्हणून तुम्हाला लग्न झालेलं बाई बाई कसं बोलशील? हे
शेवटी माझा खोड आता मोडतोय.
वातावरणात तुमचा दोस्त आहे का हो?
त्या खोडाला पाणी घातलं पाहिजे मावशी. माझं खोड तुटलं.
काय पाहिजे तुला? आता आता बघितलं, हा तू जास्त मोठमोठ नाही करायला पाहिजे आणि हे बरोबर नाही रे, तू पण लक्षात ठेवायला पाहिजे आणि तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. मायबाप, मला असं वाटतं की तुला अतिरेकपणा हा चुकीचा आहे. मला लग्न झालं तरी तू मला विचारतोस, मी पटत नाही हा गोष्ट वेगळी आहे. म्हणजे अशा बायका आजच्या वागतात ते नाही चुकीचं आहे. पण तुम्ही लक्षात ठेवा, तू चांगलं लक्षात ठेव, एकदा स्त्रीनं कुंकू लावलं म्हणजे लावलं, कुंकुवा पुढे परपुरुष येणे नाही नाही नाही.
वा वा मावशी वा, मी शेवट असाच नाही मला फोड कुठली काय लावता येणार नाही तुला.
ठीक आहे, ठीक आहे.
मी काय म्हणतो मावशी, ए तू सांगायचं.
वाकड्या तुम्ही सांगू नका, तुम्हाला देवांना पाठवा ना, तुमच्याकडे काहीच नाही टाकायला.
थांबा, थांबा, थांबा.
तेव्हा पण जाऊ.
देवांना पाठवू.
हा
मला पण सांगा.
ए मला असं पाठीवर काय बोलत
चला तर बोलू ना आपण.
हा
आपण जाऊ.
हा ठीक आहे, चल
चल
हा थांबू ना.
मावशी, तुला जाता येणार नाही.
हा
नाही वाटत कशाला त्यांना
त्यांना नको.
मग परवा मी जातील त्या मी जातील ना.
आपण गपचूप जायचं.
तुम्ही काहीतरी लवकर करा,
हा झालं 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 झालं.
झालं झालं झालं.
त्यांना जरा उशीर होतोय. देवाची वाट बघतो आम्ही, थोडा वेळ आम्ही थांबणार नाही.
हा ठीक आहे, चल सुद्धा.
चला तर तुम्ही पुढे थोडं थोडं जास्त लांब नाही जाणार आम्ही, चार चार पावलं.
तरी म्हटलं मी पाठवून वळलो तिकडे. हा
हा जो.